जे या लाईव्ह. कोण आहे लाईव्ह? दुपारी मी लाईव्ह केली होती 12 वाजता. तर काय झालं, जे माझे लाईव्हला होते बहीण भाऊ, त्यांना सॉरी बोलते मी की ते मधातच माझं नेट खतम झालं. रिंग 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 करत होता आणि लगेचच मोबाईल ऑफ झाला. मला कळलं पण नाही. तर सॉरी हां. जेवण झालंय का आपले? कोण कोण आहे लाईव्ह? सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. क्रांतिकारी जय भीम. काय झालं, का हसताय? बोला. नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बोला. जेवण झालं का? कोण कोण आहे लाईव्ह? मी अर्धा तास लाईव्ह असणार आहे. मी 12 वाजता लाईव्ह आली होती, तर लगेच हे नेट खतम झालं माझं, मग लगेच लाईव्ह बंद केलं मी. कोण आहे लाईव्ह? माझ्या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Thank you so much आपण माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. Ujjwala Kranti लाईक केलेला आहे, लाईक नंबर 2. उज्ज्वला क्रांतीला सबस्क्राईब करा प्लीज. लाईव्ह जाऊ शकत नाही अजून, 60 पण झाले नाहीत सबस्क्रायबर. जेवण अजून नाही झालं का बरं? आज लग्नाला गेले होते वाटते ना आपण. कोण कोण आहेत वरती बसून प्लीज. सर्वांना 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 क्रांतिकारी जय भीम.
जे माझं लाईव्ह फक्त बघतात, लाईक करत नाहीत किंवा त्यांनी अजून माझं चॅनलही सबस्क्राईब केलं नाही, पण माझं लाईव्ह बघतात, त्यांना पण मनापासून क्रांतिकारी जय भीम. मला कॉल येतो, सॉरी हां, पण असू दे, आता नाही घेणार मी. हां. मी आज शेतात गेली होती. तर माहीत नाही, माझं डोकं पण फार दुखते. कोण कोण आहे लाईव्ह? पटापट डन करा, लाईक डन करा प्लीज. लाईव्हला लाईक करा, चॅनल